ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्रा पुस्तकाचे लेखक संजय दुधाणे यांना महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या प्रतिष्ठेचा ग्रंथ पुरस्कारानं पुण्यात गौरवण्यात आलं. प्रसिद्ध लेखिका डॉक्टर सविता सिंह यांच्या हस्ते एस. एम. जोशी सभागृहात पुरस्कार समारंभ पार पडला. सन्मानपत्र, रोख रक्कम असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी अभिनेते अमोल पालेकर, परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे, ज्येष्ठ लेखक राजा दीक्षित आदी मान्यवर उपस्थित होते. संजय दुधाणे यांची 20 पुस्तकं प्रकाशित झाली असून ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्रा हे पुस्तक मराठीसह इंग्रजी भाषेतून प्रसिद्ध झालं आहे. संजय दुधाणे लिखित खाशाबा जाधव, मेजर ध्यानचंद या चरित्र पुस्तकालाही शासनाचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत.
ऑलिम्पिक विषयी लेखन हे अतिशय मोलाचं आहे. त्याच्यात त्यांनी नीरज चोप्रा यांच्याविषयी जे लिहिलेलं पुस्तक आहे ते किती महत्त्वाचं आहे हे आज त्यांना जो पुरस्कार मिळाला याच्यावरनं सिद्ध झालेलं आहे. आणि त्यांची ही सगळी गुणवत्ता लक्षात घेता मी जेव्हा महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो त्यावेळेला ऑलिम्पिक कोशाचं काम सुरू केलं आणि त्या ऑलिम्पिक कोशाच्या कामासाठी एक तज्ज्ञ म्हणून त्यांना निमंत्रित केलेलं होतं. त्यामुळे आज जो त्यांना पुरस्कार प्राप्त झाला त्याचा मला अतिशय आनंद वाटतो आणि त्याच्याबद्दल मी त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि या पद्धतीचं लेखन त्यांचं असंच चालू राहो यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप आनंद आहे. सकाळ प्रकाशनाच्या वतीने जे नीरज चोप्रा पुस्तक प्रकाशित झालं, त्यानंतर नीरज चोप्रांनी पुन्हा एकदा ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकला आणि नुकताच आता नीरजनी 90च्या पलीकडे भाला टाकलाय. तशी त्याची कारकीर्द जशी नीरजची उंचावते आहे, तसंच या पुस्तकाचा या पुरस्कारानिमित्ताने पुस्तकाचं महत्व उंचावलेलं आहे. खरं तर नीरज चोप्रा नाही, भारतातले जेवढे ऑलिम्पिकपटू, विशेष करून महाराष्ट्रातले ऑलिम्पिकपटू आहेत, त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रकाशित लिहिण्याचा, पुस्तक लिहिण्याचा माझा मानस आहे. पण आज आनंद आहे की सकाळचं जे पहिलंच पुस्तक होतं त्याला हा पुरस्कार मिळाला आहे आणि ह्या पुस्तकानिमित्ताने खरं तर आनंदाची गोष्ट आहे, फक्त मराठीत नाही तर इंग्लिशमध्ये पण ह्या पुस्तकाला खूप मोठी मागणी आहे. अमेझॉनवर ही दोन्ही पुस्तकं बेस्ट सेलर म्हणून आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितच जसे ऑलिम्पिक पदक विजेते आहेत तसेच महाराष्ट्राचे ऑलिम्पिक पदक विजेते आहेत, विशेषतः ऑलिम्पिक कोशाच्या कामाला हा पुरस्कार मला निश्चितच खूप प्रेरणा देणार आहे. मी माझे वडील आणि माझे आई आणि किंवा माझे सगळे क्रीडा चाहते आहेत, विठ्ठल देवकाते सगळ्यांना हा पुरस्कार अर्पित करतो.